बारामतीत दांपत्याचा खून झाल्याने खळबळ उडाली आहे. बारामती शहरातील जामदार रोडवरील सोसायटीत पती पत्नीची हत्या करण्यात आली आहे. ही हत्या नेमकी का झाली, कशामुळे झाली याची माहिती पोलीस घेत आहेत. परंतु बारामतीत ही अशी सुरक्षा आहे अशी भावना लोकांची असतानाच गेल्या काही दिवसांपासून बारामतीत गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. आजच्या खुनाच्या घटनेनं बारामती शहरातील भीतीचं वातावरण पसरवलंय. सचिन महालिंग वाघोलीकर आणि सारिका सचिन वाघोलीकर अशी या दाम्पत्याची नावे आहेत. या दोघांचेही मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेत सापडले आहेत. यात पोलिसांना दोघांच्याही अंगावर वेगवेगळ्या खुणा दिसल्याने त्यामुळे दोघांचाही खून झाल्याचा संशय आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हत्या झालेला सचिन यांचा मित्र सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान घरी आला होता. त्यावेळी हा सगळा प्रकार समोर आलाय. या सगळ्या प्रकाराची चौकशी पोलीस करत आहेत. सध्या कोणावरही संशय व्यक्त केला जात नाहीये. मात्र चौकशी झाल्यावर हत्येची माहिती पुढे येईल. घरातील बेडरूममधील कपाट आणि दुसऱ्या खोलीतील डबे अस्ताव्यस्त पडल्याचं दिसून आलंय. या दोघांनाही दोन मुलं आणि एक मुलगी आहे. Bureau report, Saprem Marathi.